पितृपक्षाच्या काळात चुकूनही या गोष्टी खरेदी करू नका, नाहीतर होतील नकारात्मक परिणाम. नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर पूर्वज प्रसन्न असतील तर घरातील कोणतेही संकट किंवा आर्थिक समस्या येत नाहीत, पण त्यांना राग आला असेल या काळात काही गोष्टी खरेदी करणं अशुभ मानलं जातं. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे नामस्मरण करतात, त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. पूर्वजांना समर्पित पितृपक्ष 17 सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होत आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांची पूजा करून श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी विधी केले जातात. असे मानले जाते की यामुळे पितर प्रसन्न होतात. असे मानले जाते की पितृपक्षाच्या दिवसांमध्ये पितर पृथ्वीवर येतात, म्हणून त्यांना आपण हे सर्व अर्पण केले पाहिजे. परंतु काही कामे आहेत जी पितृपक्षाच्या दिवसात अजिबात करू नयेत. तरीही तुम्ही असे केले यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवू शकतात. खरेदी करताना विशेष काळजी घ्यावी. पितृपक्ष पौर्णिमा ते अमावस्या तिथीपर्यंत राहणार आहे. या दिवसांमध्ये पितरांच्या नावाने तर्पण, श्राद्ध, पिंडदान करावे. याने पितर तृप्त होऊन आशीर्वाद देतात. तर तुमचे पूर्वज प्रसन्न असतील तर घरात कोणतेही संकट, आर्थिक समस्या येणार नाहीत. पण जर पूर्वजांना राग आला असेल तर तुम्हाला द्यावं लागेल. अशा वेळी ज्या गोष्टी पितरांना आवडत नाहीत त्या गोष्टीचा विशेष काळजी घेणे हे आवश्यक मानलं जातं. पितृपक्षामध्ये या वस्तू अजिबात खरेदी करू नका. पितृपक्षाच्या दिवसांमध्ये चुकूनही नवीन मालमत्ता, घर, वाहन खरेदी करू नये. यामुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. कोणतेही दागिने खरेदी करू नका. तसेच पितृपक्षाच्या दिवसात सोने, चांदी, लोखंड इत्यादी वस्तू खरेदी करू नयेत. यामुळे पितर नाराज होऊ शकतात. घराचे छत, जर तुम्ही घर बांधत असाल तर पितृपक्ष दिवसात चुकूनही छत टाकू नका, अन्यथा अशुभ परिणाम मिळतील. कोणतेही शुभ कार्य करू नका. पितृपक्षाच्या दिवशी खरेदी व्यतिरिक्त कोणतेही शुभ कार्य करू नये, जसे घराचे तापमान वाढ, मुंडन, पवित्र धागा, सगाई. यामुळे तुमच्या पूर्वजांना राग येऊ शकतो, तुमच्या वंशावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात असं मानलं जातं. त्यामुळे पितृपक्षामध्ये शुभकार्य करू नये. मोहरीचे तेल, मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी करण्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय हे शुभ प्रसंगी, शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नका. मात्र या गोष्टी स्वतः वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर बंधन नाही. नवीन कपडे. पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य केले जाते किंवा मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यामुळे अन्नदान आणि वस्त्रदान पितरांना प्रसन्न होतात, त्यामुळे व्यक्तीचा तिच्या समृद्धीला आशीर्वाद देतात. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये पितृदोष दूर करण्यासाठी श्राद्ध करून पितरांना तृप्त करण्यासाठी कावळ्याला अन्न देतात. तसेच या श्राद्धात अनेक लोक अनेक प्रकारच्या पूजा केल्या जातात. परंतु तुम्ही कधी हा विचार केला आहे का की केवळ कावळ्यांनाच हे का दिलं जातं? तर कावळ्यांनाच आपण अन्नधान्य का दान करतो किंवा कावळ्यांना आपण अन्न दिल्याने ते पितरांपर्यंत कसं पोचतं, याचा एक डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू मस्त अशा नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.